माननीय श्री सुरेश भाऊ निवृत्ती शेंडे जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय सुरेश भाऊ शेंडे यांनी कृषी, दूध संघ व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले. स्वतःच्या परिस्थितीची जाणीव ठेवून सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, कष्टकरी शेतकऱ्यांना सदैव सोबत घेतले. आपल्या बंधूंना सोबत घेऊन सुरेश भाऊ दूध संघ सुरू केला. आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने नावारूपास आणला. दिवस रात्र एक करून आई वडिलांचा आशीर्वाद, बंधूंची साथ, त्याचबरोबर आपल्या उदात्त पवित्र विचारांना सोबत घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांची, गोरगरीब जनतेची सेवा करीत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकीच आदरणीय सुरेश भाऊ निवृत्ती शेंडे, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली होय. त्यांनी आपल्या बंधूंना सोबत घेऊन सुरेश भाऊ शेंडे दूध संघ चालू करून आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने नावारूपास आणला. आपल्या यशाच्या पाठीमागे आई वडील, बंधू व दूध संघातील सर्व स्टाफ यांनी मोलाची साथ दिली आहे, असे ते आवर्जून सांगतात. सुरेश भाऊ शेंडे साहेबांचा स्वभाव हा मनमिळाऊ आहे, आपुलकी जपणारा आहे. या स्वभावामुळेच त्यांचे शेतकरी, सर्वसामान्य जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले आहे. सुरेशभाऊ शेंडे साहेबांनी अनेकांना आधार देणारी, मायेची पाखरं घालणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. सन्माननीय सुरेशभाऊ शेंडे साहेब यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. त्यांचे बालपण खडतर गेले. शेतकरी कुटुंबात जन्म झाल्याने शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना काय असतात हे त्यांनी जवळून पाहिले. दीर्घ कष्ट करून, मेहनत करून, जिद्दीने न हारता, खचून न जाता दूध संघ सुरू केला. सुरुवातीला अनेक समस्या समोर उभ्या राहिल्या, पण न डगमगता सुरेश भाऊ दूध संघ सुरू करून आपल्या पारदर्शक कर्तृत्वाने पंचक्रोशीमध्ये नाव कमवले.
त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार शंकर जाधव, पत्रकार सह्याद्री माने, सुरेशभाऊ शेंडे दूध संघातील मॅनेजर अरुण शिंदे, जाफर खान, सत्यवान भगत, सिकंदर मुल्ला, त्याचबरोबर सुरेशभाऊ शेंडे साहेबांचे लहान बंधू सुधीर आबा शेंडे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. शेंडे साहेबांनी आपल्या व्यवसायाबरोबरच गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना ते नेहमीच मदत करतात, त्यांना आधार देतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात, जगण्याची नवी ऊर्जा देतात. या पवित्र निस्वार्थी कार्याची दखल घेऊन जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा मानाचा जनसेवा हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.